तर तुम्ही इथे बघू शकता आतून किती छान सॉफ्ट आणि वरतून अगदी छान क्रिस्पी असं हे लाल भोपळ्याचे रोल तयार झाले. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता लाल भोपळा म्हटलं की अगदीच मुलांना नकोशी वाटणारी भाजी, पण याच लाल भोपळ्याने आपण अगदी थोडे दोन तीन पिठांचे प्रकार टाकून असे छान प्रकारचे रोल जर केले तर मुलं आवडीने खातात. तेच आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्यांचे रोल. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करूया. तर लाल भोपळ्याचे रोल बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक छोटीशी वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घेतले, एक छोटी वाटी तीळ घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अगदी चिमूटभर सोडा घेतला आहे. आणि आता आपण जे वाटण करणार आहोत त्यासाठी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, पाच ते सहा आल्याचे तुकडे घेतलेत, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडेसे जिरे घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता लाल भोपळ्याचे रोल करण्यासाठी इथे मी लाल भोपळा घेतला आहे, ज्याची मी आता साल काढून घेते आणि किसून घेते. तर आता इथे लाल भोपळ्याची साल काढून घेतली आणि मी हा असा व्यवस्थित छान किसून घेतला आहे. आता हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर याचा आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी हे मिक्सरला मी बारीक करून घेते. आता वाटण मी बारीक करून घेतलंय. इकडे लाल भोपळ्याचा जो किस आहे त्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊया. दोन वाट्या बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एक छोटीशी वाटी तांदळाची पिठी, अर्धा चमचा हळद, एक चमचा तीळ, अगदी चिमूटभर मी सोडा घेतलाय, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि जे आपण हिरवी मिरची, आलं, लसणाचं वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालून घ्यायचंय. आणि हे सगळं छान हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचंय. आता व्यवस्थित हे पीठ छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये पाणी घालून घ्यायचं नाही आहे, कारण लहान भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतंच, त्यामुळे यात पाणी ॲड करायचं नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, ऑटोमॅटिक इथे गोळा होतोय. यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे.
असा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा. आता मी इथे पिठाला आणि थोडं हाताला तेल लावून घेते आणि याचे रोल करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दोन रोल करून घ्यायचे. अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आणि जी तीळ होती ती तीळ वरतून लावून घ्यायची. आणि हे रोल आता आपण वाफवून घेणार आहोत. तर आता हे रोल जे आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी पाणी ठेवले आणि वरती एक चाळण ठेवली आहे. आता या चाळणीलाही मी थोडंसं तेल लावून घेते आणि त्यावर आता आपण रोल ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तीन रोल बनवून घेतलेत. त्यावर आता एक प्लेट ठेवते आणि एक पंधरा मिनिटांसाठी हे छान वाफवून घ्यायचे आहे आपल्याला. तर आता इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण आता प्लेट काढूया. तर बघू शकता इथे किती छान फुलून आलेत, अगदी मस्त झालेत, अगदी व्यवस्थित असे वाफले गेलेत आपले रोल. तर मी इथे गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. तर आता इथे रोल छान थंड झालेत. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण अगदी चिमूटभर सोडा घातला होता पण तरीसुद्धा किती छान फुलून आलेत रोल, अगदी छान असे तयार झालेत. आता याचा आपण काप करून घेऊ आणि डीप फ्राय करून घेऊ. तर अशा पद्धतीने अगदी अलगद असे याचे गोल गोल काप करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही रोल बनवून घेऊ शकता. अगदी याच्या ताटाला वड्या जरी थापून घेतल्या आणि तसं बनवलं तर तसंही अगदी झटपट होतं, फार वेळ त्याला लागत नाही. ताटाला फक्त तेल लावायचं, त्यावर हे सगळं पीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आणि छान वाफवून घ्यायचं, त्याच्या वड्या करायच्या आणि मग तळायला घ्यायचं. आता आपण डीप फ्राय करणार आहोत. शॅलो फ्राय केलं तरीही चालणार आहे, म्हणजे अगदी एक ते दोन चमच्यामध्येच खूप छान अशी रेसिपी तयार होते. तर अशा प्रकारे मी तीनही रोल व्यवस्थित कापून घेतले. इथे तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडली आहे, व्यवस्थित शिजले गेलेत, त्यामुळे लगेचच त्याचे कापही झाले. खूप छान अशा खूप छान असे हे रोल तयार झाले, त्याचे कापही अगदी व्यवस्थित कापले गेले. तर आता आपण हे डीप फ्राय करून घेऊ. तुम्हाला फार ऑइली नस नको असेल तर तुम्ही शॅलो फ्राय केलं तरीही चालणार आहे. तर आपलं तेल इथे व्यवस्थित तापलंय. आता आपण हे रोल जे आहे ते तळून घेऊ.
तर एकाच वेळी मी इथे सहा ते सात रोल तळून घेते. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि अलगद असं हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. खूप जास्त उलटपालट किंवा हलवायचं नाही आहे वारंवार. तर लाल भोपळा मुळात जास्त कोणाला आवडत नाही किंवा लहान मुलंही फार नाटकं करतात, तर त्यापेक्षा हा एक खूप बेस्ट ऑप्शन आहे की आपण बेसन पीठ किंवा बाकी पीठ जे आहे ते वापरून अशा पद्धतीने आपण रोल बनवून त्याचे काप करून असे मुलांना खाऊ घालू शकतो. म्हणजे अगदी मुलांना कळतही नाही की यामध्ये लाल भोपळा आहे की नाही आहे म्हणून. आता लाल भोपळ्याला मुळात अशी त्याची स्वतःची गोड चव आहेच, म्हणजे तो काय फार तिखट असा नाही आहे, त्यामुळे मुलं आवडीने खातात आणि हे फार असे तिखट होतही नाही. तिखट तुमच्या मनाने तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही घालून तसं बनवू शकता, पण लाल भोपळ्याला मुळात गोड चव असल्यामुळे फार काय हे तिखट होत नाही. तर असे दोन्ही साईडने हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता ज्या पिठाचे आपण रोल केले होते त्या पिठाऐवजी आपण डायरेक्ट थालीपीठ केलं तरीही खूप छान होतं. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान ब्राऊन कलर आला आहे. हे रोल आपले व्यवस्थित असे फ्राय करून झालेले आहेत. तर आता मी इथे काढून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही आपण जे रोल बनवले होते किती छान त्यांना जाळी आली आहे, किती छान व्यवस्थित अगदी बघितल्या क्षणी किती क्रिस्पी खुसखुशीत झाले तसे दिसत आहेत. खाण्यासाठी अतिशय खमंग असे लाल भोपळ्याचे रोल तयार झालेत. तुम्ही इथे बघू शकता किती छान त्याला कलर आला आहे, किती छान टेक्स्चर आलं आहे.